औंधसह 20 गावांचा पाणी प्रश्न सुटण्यासाठी 3 वर्ष वाट बघण्याची गरज नसून इच्छाशक्ती असेल तर 1.5 वर्षातच या गावांना पाणी मिळू शकतं. जनतेच्या भल्यासाठी राजकारण बाजूला ठेवून या कामात सहकार्य करण्यास आम्ही तयार आहोत, असं प्रतिपादन राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी केलं. नुकतंच आमदार jaykumar gore हे औंधसह 20 गावांना 3 वर्षात पाणी देणार असं पाणी पे चर्चा या मेळाव्यात म्हणाले. त्या अनुषंगाने आयोजित पत्रकार परिषदेत प्रभाकर देशमुख काय म्हणाले पाहुयात सविस्तर. Khabar gavakdchi संपादक नितीन वाघमोडे.
13 वर्षामध्ये पाण्याचं आरक्षण होऊ शकलं नाही. फक्त इंटरचेंज करायचं, ते आरक्षण होऊ शकलं नाही. त्याला कारण इथल्या लोकप्रियतेची निष्क्रियता आहे, त्याचं अपयश आहे, ते त्यांनी मान्य करावं. आणि अपयश त्यांनी मान्य करण्याशिवाय पर्याय नाही, कारण वस्तुस्थिती रेकॉर्डवरती तशी दिसते. पण ते बाजूला ठेवलं तरी आज आपल्याकडं पाण्याचं आरक्षण महाविकास आघाडीने दिलेलं आहे, त्याचं सर्वे अंतिम टप्प्यामध्ये आहे. तर इथून पुढं राजकारण बाजूला ठेवून ते म्हणतायत तसं तर आम्ही पूर्ण सहकार्य करायला तयार आहे. त्यांनी सरकार त्यांचं आहे, ते पैसे उपलब्ध करून देऊ शकतात. त्यांनी कमिटमेंट केली की 576 कोटी रुपये प्राधान्याने उपलब्ध करून देईल, तर ते पुढच्या 2 अधिवेशनामध्ये, 3 अधिवेशनामध्ये त्यांनी उपलब्ध करून द्यावे. आणि मी जी माहिती काढली, जे इरिगेशन खात्याचे तज्ज्ञ आहेत, ते म्हणतात 1.5 वर्षामध्ये पाणी मिळेल. तारखेला पाणी वाटपाचा 76चा लवाद आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला जे पाणी आलंय तीच परिस्थिती आजही आहे. जे पाणी आपल्याला 594 TMC महाराष्ट्राच्या वाट्याला आलंय, त्याच्यामध्ये काही पाणी शेतीसाठी, काही औद्योगिक कारणासाठी, काही पिण्यासाठी याप्रमाणे आपल्या वाट्याला आलेलं आहे. त्या तिन्ही कॅटेगरीमध्ये फेरबदल करायचे पूर्ण अधिकार राज्य शासनाला आहे. राज्य शासनाचे जलसंपदा मंत्री याच्यामध्ये निर्णय घेतात आणि त्या अनुषंगानं 7/1/22 रोजी तत्कालीन मंत्री जयंत पाटील साहेब आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी निर्णय घेतला आणि कृष्णा खोरेचं 1.25 TMC एवढं पाणी औंध 16 गावांना आरक्षित करण्यात आलं. त्याच्याबद्दलचा GR निघाला, शासन निर्णय झालेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद केलेला आहे की पिण्याच्या पाण्याचं आरक्षित केलेलं पाणी कमी करून ते पाणी शेतीच्या पाण्यासाठी रिझर्व्ह करण्यात आलेलं आहे. त्यामुळं पाण्याचं आरक्षण केव्हा झालंय तर 7/1/22 रोजी शासन निर्णयाप्रमाणे झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्याचा त्यानंतर सर्वे सुरू झाला की पुढच्या 3 वर्षामध्ये पाणी देता येईल. तज्ज्ञांशी चर्चा केल्यानंतर मला असं दिसतंय ती प्रशासकीय मान्यता जर याच्यामध्ये तातडीनं देण्यात आली आणि सर्व पैसे पुढच्या अधिवेशनामध्ये, दोन अधिवेशनामध्ये उपलब्ध झाले तर तज्ज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे पुढच्या 1.5 वर्षामध्ये या 20 गावांना, औंस 20 गावांना पाणी मिळू शकतं. पाणी लवादाच्या जो लवाद झाला त्यामध्ये पाणी उपलब्ध नसल्यामुळं पाणी देऊ शकलो नाही असं लोकांनी सांगितलं. खरं तर 1976 साली पाणी वाटपाचा लवाद झाला होता. त्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला 594 TMC एवढं पाणी आलं. त्यानंतर 2012 मध्ये लवाद झाला. त्यामध्ये काही राज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि त्या लवादाचं पाणी वाटप आहे ते चॅलेंज केलं आणि त्यामुळं ते झालं. आणि त्यानंतर काही गावांनी मागणी केली आणि 20 गावांना पाणी उपलब्ध करून देण्याचा साठी लोकांनी सातत्यानं मागणी केलेली आहे. याबाबत पाणी पे चर्चा म्हणून औंधला एक संवाद झाला. त्याच्यामध्ये जे काही बोललं गेलं त्याची वस्तुस्थिती मला तुमच्यासमोर मांडायची आहे. तिथं सांगण्यात आलं की लवाद, पाणी लवाद आहे, त्यामध्ये पाणी उपलब्ध नसल्यामुळं पाण्याचं आरक्षण करता आलं नाही आणि इथून पुढं 3 वर्षामध्ये औंस 20 गावांना पाणी दिलं जाईल. त्याची वस्तुस्थिती काय आहे ते या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासमोर मांडायचं आहे. आजच्या तारखेला पाण्याचं आरक्षण झालंय, ते महाविकास आघाडी सरकारच्या काळात झाले आणि त्याचा सर्वे सुरू झालेला.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.